Hello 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 hello. चला विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे. एक छोटासा अपडेट तुम्हाला परीक्षेच्या जॉब अफेअर जो आहे उद्या 24 सप्टेंबर, कालच्याच लेक्चरमध्ये मी तुम्हाला व्यवस्थितरित्या माहिती दिलेली होती. सगळ्यात महत्वाचं तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना की कालच्याच लेक्चरमध्ये मी तुम्हाला परिपूर्ण माहिती दिलेली होती का जो काही उद्याचा जॉब फेअर आहे विद्यार्थ्यांनो, बरोबर 24 सप्टेंबरला आपल्या ठाण्यामध्ये होतोय. बाकीची गोष्ट तुम्ही नोट डाऊन केलेली असेल, सर्व माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी परिपूर्ण प्रयत्न केलेला आहे विद्यार्थ्यांनो. तर जॉब फेअर जो आहे आपल्या ठाण्यामध्ये विद्यार्थ्यांनो, बरोबर किती तारखेला आहे? 24 सप्टेंबर. मात्र बऱ्याच विद्यार्थ्यांचे मेसेज आणि कॉल असे आलेले आहे का सर आम्हाला या संदर्भात अजून थोडंसं माहिती इलॅबोरेट करून सांगा, बरोबर. त्यांची जी काही डाऊट बेसिक इन्फॉर्मेशन आहे ती मी तुम्हाला प्रश्न तुमचे उत्तर आमचे या सिरीजमध्ये मी कंप्लीट करून देतो विद्यार्थ्यांनो. तर ठाण्यामध्ये उद्या होणारा जॉब फेअर नेमकं विद्यार्थ्यांनो व्हर्च्युअल रिलेशनशिप मॅनेजर, नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, व्हर्च्युअल रिलेशनशिप मॅनेजर याच्यासाठी तुमचा रोल काय असणार आहे किंवा कोणकोणत्या टप्प्यामध्ये ही तयारी होणार आहे. कालच्या याच्यात मी तुम्हाला बेसिकली एक निरोप देण्याचं काम केलं होतं विद्यार्थ्यांनो, बरोबर. एकच मिनिट जरा हे चालू आहे, बरोबर. चला विद्यार्थ्यांनो, तर कालच्या लेक्चरमध्ये मी तुम्हाला पूर्ण माहिती दिलेली नव्हती व्हर्च्युअल रिलेशनशिप मॅनेजरचा. कोटक महिंद्राचा जर आपण भाग बघितला विद्यार्थ्यांनो, बरं, कोटक महिंद्रामध्ये तुम्हाला एक नामी संधी आहे का जिथं 4 लाख रुपयापर्यंत तुम्हाला काय होईल विद्यार्थ्यांनो, संधी उपलब्ध होणार आहे. तर ती संधी नेमकी कशा स्वरूपात आहे ते आपल्याला समजून घ्यायचं विद्यार्थ्यांनो. ओके, बघा आता पहिले टप्पे राऊंड राऊंड थ्रू आपण ही इन्फॉर्मेशन घेणार आहे. राऊंड पहिला काय आहे, राऊंड दुसरा काय आहे, राऊंड तिसरा काय आहे. मी परत एकदा नीट सांगतोय विद्यार्थ्यांनो, तुम्हाला सर्व माहिती तुम्हाला इत्यंभूतरित्या नीट क्लिअर. सुवर्णमाणी मॅडम नीट लक्षात घ्या, ही माहिती तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम, ज्याच्यामध्ये तुम्हाला व्हर्च्युअल रिलेशनशिप पदासाठी कशी तयारी करून घेतलं जाईल, तुम्हाला तुमच्या काही एखाद्या माहितीचा चुकीचा वापर करायचा का तर नाही, नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो. तुमच्यासाठी 24 सप्टेंबरला तुम्ही काय काय घेऊन यायचंय, पहिले मी परत एकदा रिकॉल करून देतो या पदासाठी काय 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 गरजेचं आहे. तर बघा, तुमचं ग्रॅज्युएशन जे काही झालंय पदवी, ते ग्रॅज्युएशन पास झाल्याचं महत्वाचं सर्टिफिकेट इम्पॉर्टंट आहे, जिथं 50% तुम्हाला महत्वाचे विद्यार्थ्यांनो. तुमचं वय 25 आहे, बरोबर. आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला एक लिंक दिलेली आहे, तेवढी लिंक प्रॉपर भरून द्यायची आहे, बरोबर. आधार कार्ड आणि पॅन कार्ड नीट लक्षात घ्या. तुम्हाला तुमचं आधार कार्ड आणि पॅन कार्ड तुमचं महत्वाचं आहे, सगळ्यात महत्वाचं. तुम्हाला आधार कार्ड आणि पॅन कार्ड तुम्हाला तुमचं महत्वाचं ठेवायचं आहे तुमच्यासोबत, सगळ्यात महत्वाचं, जेणेकरून तुम्ही व्यवस्थितरित्या एक एक पावलं जॉब फेअरमध्ये तुम्हाला व्हर्च्युअल रिलेशनशिप मॅनेजरमध्ये साठी काय केलं जाईल लक्षात येतंय का सगळ्यांना? आणि काही अडचण येत असेल तर तुम्ही मला, मी नंबर पण शेअर करतो तुम्हाला, जेणेकरून तुम्ही तुमचे डाऊट्स क्लिअर करू शकतात. आलं लक्षात? तर बघा, आता कोटक महिंद्रामध्ये तुम्हाला 45 दिवसाचं मी तुम्हाला स्प्लिटिंग करून देणार आहे, त्या पद्धतीने तुम्हाला क्लिअर करून देणार आहे, बरोबर. जर तुम्ही पहिला तुम्ही फॉर्म भरला व्यवस्थित, बरोबर, फॉर्म भरला, पहिला फॉर्म भरला तर करिअर 24/7 ची, नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, आमची टीम करिअर 24/7 ची जी टीम आहे विद्यार्थ्यांनो, तुमच्यासोबत काय करेल, तुम्हाला कॉल करेल. करिअर 20 आणि झालेलं आहे आतापर्यंत 10-15 मुलांनी ते कन्फर्मेशन दिलं. मागच्या जॉब फेअरला जे काही विद्यार्थी तिथं गेलेले होते किंवा काय, तर त्यांना जे काही कॉल आलेले होते पहिल्या राऊंडचं, करिअर 24/7 कडून तुम्हाला काय जाईल विद्यार्थ्यांनो, पहिले एक कॉल येईल, त्या कॉलमध्ये तुमचं ऑथेंटिसिटी चेक केली जाईल, तुमचं ग्रॅज्युएशन प्रॉपर झालंय का, तुम्ही ते सर्वसाधारणपणे इंग्रजी बोलताय का, बरोबर आहे, तुमचं एकूण आतापर्यंतचं तुम्ही वय वर्ष 23 असेल, तुम्ही सध्या काय करताय, कोणत्या प्रोफाईलवरती काम करताय, या संदर्भात ढोबळ मान कॉलवरती तुम्हाला बोलवलं जाईल. आलं लक्षात? आणि मग नंतर जॉब फेअरमध्ये तर तुम्हाला व्हेरिफिकेशन केलंच जातंय, मी परत सांगतोय, पण तिथून पुढची प्रोसेस करिअर 24/7 कडून विद्यार्थ्यांनो तुम्हाला 30 दिवसाचं, नीट लक्षात घ्या, 30 दिवसाचं तुम्हाला एक तुम्ही झालंय जॉब फेअरमध्ये पुढची प्रोसेस काय, आता तुम्हाला काय करायचंय जॉब फेअरमध्ये गेल्यावरती तिथून पुढे प्रोसीड काय करायचं याच्या संदर्भात तुम्हाला माहिती देतोय विद्यार्थ्यांनो, हे नीट लक्षात घ्या. समजतंय का? करिअर 24/7च्या संदर्भात तिथून पुढे काय करायचं हे तुम्हाला सांगतोय. तर 30 दिवसाचा प्रोग्राम आमच्या सोबत असणार आहे तुमचा, करिअर 24/7च्या याच्या सोबत राहणार आहे. मग याच्यात तुम्हाला सर्वसाधारण काय आहे, कोणकोणत्या गोष्टींचं वर्कआउट केलं जाईल ते आपण जरा डिस्कस करूया. का करिअर पहिल्या राऊंडमध्ये तुम्हाला एक सिम्पल रिटर्न असेसमेंट दिले जाईल. पहिल्या राऊंड नंतर तुम्हाला काय झालेलं आहे, एक सिम्पल रिटर्न असेसमेंट राहणार आहे तिथं. मग तिथं गेल्यावरती सिम्पल रिटर्न असेसमेंट नीट लक्षात घ्या. मग त्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या ज्या काही मॅथ्स रिझनिंग किंवा याच्या संदर्भात तुम्ही कसं टॅकल करू शकतात, तुमचं इंग्रजीचं बेसिक नॉलेज कोणतं आहे, रिझनिंगचं बेसिक नॉलेज कसं आहे, मॅथ्सचं बेसिक नॉलेज कसं आहे, ते चेक केलं जाईल. त्याच्यामध्ये तुम्हाला जगावेगळा खूप स्कोअर आणायचा आहे असंही नाहीये. सिम्पल एक रिटर्न असेसमेंट मधला स्कोरिंगच्या बेसिसवरती तुम्हाला करिअर 24/7 40-30 दिवसाच्या प्रोग्रामसाठी सिलेक्ट करेल.
बरोबर? 30 दिवसाचा प्रोग्राम तुमचा, त्याच्यामध्ये तुम्हाला बँकिंगच्या टर्म्स आहे, सेव्हिंग अकाउंट काय असतं, तुमच्या KYC norms काय असतात किंवा काय. आणि सगळ्यात महत्वाचं, दुसऱ्या राऊंडसाठी तुम्हाला Career247 कडून एक काही बेसिक क्वेश्चन्स आणि जनरल रूलवरती, बेसिक क्वेश्चन्स आणि जनरल रूलवरती विद्यार्थ्यांनो काही महत्वाच्या टेस्ट असेसमेंट घेतल्या जातील मग तुम्हाला 30 दिवसाच्या याच्यासाठी. आलं लक्षात? इव्हॅल्युएट कॅन्डिडेट्स कम्युनिकेशन स्किल, तुमचं evaluate candidates communication skill handle करण्यासाठी या गोष्टी तुमच्याकडून घेतल्या जातील. आणि एकदा तुम्ही 30 दिवसाच्या प्रशिक्षणासाठी तुम्ही काय झालात, एकदम एलिजिबल जर झालात विद्यार्थ्यांना तुम्हाला, आणि तिसऱ्या याच्यात मग तुमचा एक HR round कोणाकडून घेतला जाईल? साधासा कोटक महिंद्राकडून घेतला जाईल. कोटक महिंद्राकडून एक काय घेतला जाईल तुमचा, एक असेसमेंट कॉल घेतला जाईल फक्त साधासा. कशासाठी? ठाण्यामध्ये जे काही प्रशिक्षण दिलं जाणार आहे पुढचं किती दिवसाचं, ठाण्यामध्ये जे काही प्रशिक्षण दिलं जाणार आहे विद्यार्थ्यांना किती दिवसाचं? 15 दिवसाचं. म्हणजे टोटल किती प्रशिक्षण झालं तुमचं? 45 दिवसाचं. हे 30 दिवस आणि हे 15, 45 दिवस झालं. मग एकूण 30 दिवसाचं प्रशिक्षण आमच्याकडून Career247 कडून आणि 15 दिवसाचं प्रशिक्षण कोणाकडून? कोटक महिंद्राकडून. ऍक्च्युअल फील्ड जॉबचं कसं असणार आहे, KYC norms कशा असतात, कस्टमरला त्याच्या कंप्लेंट्स कशा फुलफिल करायच्या, सर्वसाधारणपणे बँकिंगमध्ये ज्या सर्व्हिसेस दिल्या जातात ऑनलाईनमध्ये त्याच्या संदर्भात तुम्हाला कोटक महिंद्राकडून काय केलं जाईल विद्यार्थ्यांनो, प्रशिक्षित केलं जाईल. हा एकूण 45 दिवसाचा प्रोग्राम आहे आणि त्याच्यासाठीच तुम्हाला ही नामी संधी आहे. तर 4 लाख रुपयापर्यंत तुम्हाला ही संधी आहे, म्हणजे 4 लाख रुपयापर्यंत पे स्केल आहे आणि 45 दिवसाचं हे प्रोग्राम कंप्लीट करा. काही अडचण आला तर तुम्ही मला मेसेज करू शकतात. 8669 1265 57 हा माझा नंबर आहे विद्यार्थ्यांनो. या नंबरवरती तुम्ही तुमच्या शंका कुशंका डाऊट करा, पुटअप करा. माझं नाव आहे दीपक शिंदे. माझा नंबर नोट डाऊन करून घ्या, 8669 1265 57. तुमच्या गव्हर्नमेंटची एक्झामची तयारी करायची असेल, प्रायव्हेट कोटक महिंद्राच्या संदर्भात तुम्हाला काही डाऊट असेल तर इथं मेसेज करा आणि निशंक होण्याचा प्रयत्न करा. घरातल्या माणसाला कसं तुम्ही सांगता विद्यार्थ्यांना हक्काने, मी काय तुमच्याकडून काही पैसे मागत नाहीये किंवा तुम्हाला काही डाऊट येत असतील तर याच्या संदर्भात काही असं तुमच्याकडून काही वेगळ्या गोष्टी मागत नाहीये, फक्त तुमचा प्रतिसाद मागतोय. आलं लक्षात? तर हा नंबर घ्या माझा 8669 1265 57 आणि या प्रशिक्षणासाठी तयार राहा, जेणेकरून तुम्हाला राऊंड फर्स्ट पण क्लिअर करता येईल, राऊंड 2 पण क्लिअर करता येईल आणि राऊंड 3 पण क्लिअर करता येईल. आणि उद्याचा वेळ नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, मी पुन्हा एकदा सांगतो, उद्या आहे 24 सप्टेंबर, 24 सप्टेंबर 2025. कुठं जमायचं आहे तुम्हाला? वागळे इस्टेट पश्चिम, ठाणे पश्चिम मध्ये. नंबर पण दिलेला आहे, पत्ता मी पाठवून देईल तुम्हाला. आलं लक्षात? तर उद्या 10 ते 2 या वेळात तिथं तुम्हाला सर्व प्रोसेस पार करता येणार आहे. तर नीट लक्षात घ्या, चांगल्या प्रकारे तयारी करा. आता घेतोय रजा. Take care.